न्यूज. मुख्यमंत्री यांच्या आदेशाने शिवसेना जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे यांच्या मध्यस्थीने खर्डी विभागातील शेतकरी यांचे उपोषण अखेर मागे. औद्योगिक विकास महामंडळ यांच्या मनमानी कारभाराविरोधात जाहीर आमरण उपोषण गेल्या 2 दिवसापासून तहसील मैदानामध्ये बसले होते. शेतकऱ्यांनी कार्यालयात उपस्थित राहून योग्य कागदपत्रे सादर करून जमिनीचा मोबदला घ्यावा असे आश्वासन लेखी पत्राद्वारे चंद्रकांत राजपूत, नायब तहसीलदार, उपविभागीय अधिकारी भिवंडी यांनी लेखी पत्र दिल्याने शिवसेना जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे, आबा देशमुख, शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांनी शेतकऱ्यांना नारळ पाणी देऊन उपोषण मागे घेण्यात आले.
मी मारुती धिरडे, शिवसेना जिल्हा प्रमुख या नात्याने मी इथे आलो. माननीय मुख्यमंत्र्यांच्या सचिवांशी मी फोन केला आणि त्यांनी मला त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून इथपर्यंत पाठवलं आणि मला कलेक्टर साहेबांशी बोलायला सांगितलं. मी त्याप्रमाणे कलेक्टर साहेबांशी बोललो आणि कलेक्टर साहेबांना सांगितल्यानंतर या सर्व शेतकऱ्यांच्या व्यथा मी त्यांच्याबरोबर आणल्या आणि ताबडतोब त्याचे प्रतिनिधी करणारे आबा त्यांच्याकडे मी मोबाईल दिला आणि त्यांनासुद्धा त्यांनी जे काय शेतकऱ्यांच्या पूरक असतील ते सांगितलं आणि लवकरच 3 तारखेनंतर मी MIDCच्या बरोबर सगळ्यांची मिटिंग लावतो असं कलेक्टर साहेबांनी आबांनाही सांगितलं, मलाही सांगितलं. आणि नंतर मी पुन्हा प्रांत ऑफिसलाही सुद्धा फोन लावला. सानप साहेबांनी हेच सांगितलं, शेवटी आपण एक संयुक्त बैठक कलेक्टर ऑफिस लावू किंवा MIDCच्या ऑफिसरांना इथे बोलू, मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात बोलू आणि हा विषय आपण संपुष्टात आणू, अशा प्रकारे त्यांनी आश्वासन दिल्यानंतर आम्ही आबांच्या वतीने या सर्व शेतकऱ्यांना विनंती केली. आणि त्यानंतर हे प्रांत साहेबांनी ताबडतोब आपलं नाव हां त्यांचे प्रतिनिधी पाठवून उद्याचपासून जे काय खरेदी करा त्यांच्या काय पेमेंट बाकी होते त्यांना रिलीज करण्याचं काम उद्यापासून ते सुरू करणार आहेत. या मुद्द्यावर आजचं उपोषण आम्ही मागे येत आहोत.
जय हिंद, जय.